हां, तर असं टमाटे घ्यायचं चमच्यावर, थोड्या लाह्या घ्यायच्या.
आता दिसलोय तुम्ही तिकडे करा.
पिल्लूचे पप्पा काय करायला हो?
हा, दिसा नाही काय करायला.
दिसायल्यावर मी कशाला विचारले असते.
तर आज मी स्पेशल चिकन भेळ करणार आहे.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
चिकन भेळसाठी लागणारं साहित्य आहे टमाटर, एक कांदा मीडियम साईजचा, ह्या चुरमुरे लाया, तीन पदार्थ बस झाले चिकन भेळ बनवायला. तू खाणार आहेस का?
नाही माय, नाही व,
हा, लई भारी लागते. ती खाल्लीस का नाही चिकन भेळ?
आताच नवीन ऐकायली मी.
नवीन नाही, जुनी आहे चिकन भेळ. तुला तू खाणार आहेस
नाही.
का? बघ ना खाऊन एकदा चिकन भेळ.
नग नग.
हा, नमस्कार मित्रांनो, जर जेवाय काय बायकोनं बनवलं नसेल तर अशी भेळ बनवून खात जावं, एकदम पोटभर भेळ खायची. अशा लाया घेतलेल्या आहेत आपण थोड्या, एकदम कुरकुरीत लाया दुकानामधल्या आत्ता आणल्यात. कांदा आणि टमाटर, जास्त मटेरियल घ्यायचं नाही मित्रांनो, नाहीतर भेळ चांगली लागत नाही. ही आपली साधी भेळ आहे घरगुती. सगळं असं एकदम टाकून द्यायचं याच्यामध्ये, काय असं मिक्स करायचं चांगलं.
मम्मी लाईट गेली आज.
एक कांदा आणि एक टमाटर शंभर टक्के टाकायचं, म्हणजे भेळला चव चांगली लागते. भेळमध्ये कांदा आणि टमाटा नसेल तर काहीच मजा येणार नाही. बाकीच्या इतर गोष्टी नसल्या तर चालत्यात.
चालू का?
तुला तू खाणार आहेस भेळ का?
नाही. खावा.
सपक करतो की. तर मित्रांनो तिखट खात नाही, त्याच्यामुळे ह्याला सपकच काढणार आहे. आणि मी बघा मी काय टाकणार आहे तिखटसाठी. आता मीठ घेतोय, मीठ तर लागणारच आहे आपल्याला, तर हे मीठ घेतलेलं आहे.
नाही. नुसतं हा इकडं इकडं.
उघडा ना, काय चालू
हम्म, थांबा. हा, उघडलं असं काढा.
बर, किती टाकायचं मीठ?
हा,
मीठ किती टाकू?
हम्म, टाका थोडं.
चवीनुसार मीठ.
लय टाकू नका, खड्याचा होईल.
खरट होत आहे बरोबर जरा.
हा खावा.
थोडे हळद टाकू आपण.
आपण थोडी हळद टाकून
थोडी हळद टाकायची.
हा
तू खाणार नाहीच
हा
त्यांना काय खाणार नाही म्हणाला पिल्या. तर थोडी आपली लाल चटणी, लाल मसाला,
लाल मसाला
एक चमचा लाल मसाला
हलवा
पूर्ण मिक्स करून घ्यायची मस्त एकदम,
छान बनतंय, छान बनतंय,
म्हणजे छान लागते भेळ, बरोबर ना?
हा हा हा.
छान लागते ना? असं थोडं पाणी घेऊ आपण,
हे बी थंडच आहे.
पाण्याचा
आता पाणी घेऊन थोडं ह्याच्यावर टाक.
थोडं पाणी टाकायचं एक दोन चमचा, म्हणजे मिक्स मसाला आपला प्रॉपर लागेल त्याला.
हा
तर मित्रांनो भेळ बनवून आपली तयार आहे. तर आपण ह्याच्या आता टेस्ट करणार आहोत.
हा चला. हा दिसलं.
तर मित्रांनो आपली भेळ बनवून तयार झालेली आहे का.
हा दिसलोय.
तर आपण आता टेस्ट करणार आहोत आपली घरगुती भेळ कशी झालेली आहे, घरगुती चिकन भेळ.
ऐ!
हां,
हम्म.
असं टमाटे घ्यायचं चमच्यावर, थोड्या लाह्या घ्यायच्या.
आता दिसलोय तुम्ही. तिकडे करा. आता दिसायला तुम्ही.
तर मित्रांनो एक नंबर भेळ झालेली आहे. तर आपण या भेळला तर आपण या भेळला काही वापरलेलं नाही जास्त.
दिसलाव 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 दिसलाव.
एक छोटा कांदा, छोटा टमाटा, एक लाल मिरची, हळद आणि चवीनुसार मीठ, एवढ्या वस्तू तुम्ही वापरा, घरगुती भेळ बनवा. गाड्यापेक्षाही जे गाड्यावर भेळ खातात त्याच्यापेक्षाही भारी भेळ लागते मित्रांनो. तर एकदा एकदा ट्राय नक्कीच करा मित्रांनो घरी. जर बायकोनं जेवण वगैरे बनवलं नसेल तर तुमच्या लेकरांसोबत तुम्ही अशी भेळ बनवून नक्कीच खावा, एकदम पोट भरेल मित्रांनो. चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर आपल्या नवीन असाल तर Ashwinikishor vlogs चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो. तर भेटूया अशाच एका नवीन पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
पप्पा.